नमस्कार मंडळी, आज आपण वांग्यापासून मस्त चविष्ट असं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. हे भरीत थोडंसं वेगळं आहे परंतु एकदम चविष्ट होणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने हे भरीत करून बघा. आता इथे मी आपण जी नॉर्मल वांगी असतात तीच घेतलेली आहे, भरिताची वांगी घेतली नाही. आपण भरला वांग करण्यासाठी जी वांगी घेतो ना तीच घेतलेली आहे. ती स्वच्छ धुतलेली आहे. आणि आता आपण ह्या वांग्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅसवरती ही वांगी भाजून घेणार आहोत. तर इथे मी जाळी घेतलेली आहे, जाळीवरती आता ही वांगी ठेवते आणि छान असं चारी बाजूने आता ह्या वांग्यांना खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपली वांगी छान अशी भाजलेली आहेत. आता याच्यावरचे साल काढून घेऊया. तर इथे वांग्यांची साल काढून घेतलेली आहेत. आपण वांगी भाजायच्या अगोदरच वांग्यांना व्यवस्थित बघून घ्यायचे, म्हणजे त्याला कीड वगैरे लागली असेल तर ते वांगी घ्यायची नाही आहे. तर इथे आपली वांगी सगळी छान आहेत आणि आता मी स्मॅश करून घेतलेले आहे. गॅसवरती कढई ठेवलेले आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचे आणि जिरं छान तडतडल्यानंतर पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर इथे मी थोडासा कढीपत्ता घालते. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण घातल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला दोन मिनिटभर छान परतून घ्यायचे आहेत. आता कांदा छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालत आहे. टॅमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपण एक ते दोन मिनिटभर या टॅमॅटोला छान परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो घातल्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा धनापूड घालायची. धनापूड घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला दीड चमचा लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर छान असे परतून घेऊया. आता इथे सर्व मसाले एकजीव झालेले आहेत. या स्टेजला आता आपण स्मॅश करून घेतलेलं वांगं घालायचं आहे आणि आता पुन्हा आपण हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त झणझणीत आणि चविष्ट असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतं. आता यावरून फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आणि तयार झालेलं चविष्ट असं आपलं हे भरीत आता आपण सर्व करून घेऊया. तयार झालेलं चविष्ट असं हे भरीत तुम्ही भाकरीबरोबर चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.